नमस्कार, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. मस्त थंडी पडतीये आणि थंडीमध्ये असे गरमागरम मस्त कोबीचे पराठे आज आपण बनवणार आहोत. अतिशय सुंदर होतात, खरपूस होतात, रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेला आहे, आतपर्यंत व्यवस्थित सारण जातं. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यावर एक लाईक करायला विसरू नका. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा. सुरुवात करूयात. तर इथे एका भांड्यामध्ये पाणी उकळण्यासाठी मी ठेवलं आहे. यामध्ये चवीनुसार साधारण अर्धा चमचा मीठ घालायचं, 1 चमचाभर हळद घालायची आणि पाण्याला छान खळखळून आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. जे आपले कोबीचे बेसिकली तुरे आहेत ते आपल्याला व्यवस्थित इथे उकळवून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्याच्यामध्ये काही अळ्या वगैरे असेल तर त्या निघून जाण्यास मदत होते. तर हे मोठे मोठे असे तुरे मी यामध्ये या पाण्यामध्ये घालून घेते आणि छान खळखळून हे पाणी आपल्याला व्यवस्थित उकळवून घ्यायचं आहे. आणि फक्त आपल्याला साधारण ती 4 ते 5 मिनिटंच फक्त उकळवून घ्यायचं आहे, जास्ती उकळवायचं नाही, नाहीतर मग जे आपण स्टफिंग करणार आहोत ते खूप पचपचीत होईल. थोडेसे म्हणजे असं त्याच्यामध्ये क्रंच राहायला पाहिजे, इतपतच उकळवून घ्यायचं. ठीक आहे. तर इथे बघू शकाल 4 ते 5 मिनिटं हे तुरे छान असे मी व्यवस्थित उकळवून घेतलेले आहेत पाण्यासोबत मस्त. तर आता गॅस बंद केला आणि हे तुरे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात मस्त. आता हे तुरे आपण गार होण्यासाठी ठेवूयात, तोपर्यंत इथे कणिक मळून तयार करूयात. तर इथे 1 कप गव्हाचं पीठ घेतलंय, यामध्ये अर्धा चमचा आपल्याला ओवा घालायचा आहे, ओवा हातावरती क्रश करून घालायचा. त्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये थोडं थोडं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि जशी आपण पोळीला कणिक मळतो अगदी तशीच कणिक आपल्याला इथे मळून तयार करून घ्यायची आहे. खूपही घट्ट नाही आणि खूपही सैलसर नाही. तर इथे बघू शकाल छान अशी ही कणिक इथे मळून तयार करून घेतली मस्त. आता यावरती थोडंसं साधारण अर्धा चमचा आपल्याला तेल घालून घ्यायचे आणि व्यवस्थित ही कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. ठीक आहे. तर आता ही कणिक व्यवस्थित मळलेली आहे. आता यावरती झाकण ठेवूयात आणि 15 मिनिटं बाजूला ठेवून घेऊयात. तोपर्यंत स्टफिंगची तयारी करूयात. हे तुरेसुद्धा गार झालेले आहेत. आता इथे एकदम बारीक खिसणी घ्यायची आणि खिसणीच्या साहाय्याने ही जी कोबी आहे ती व्यवस्थित आपल्याला खिसून घ्यायची आहे. मोठ्या ग्रेटरचा किंवा मोठ्या खिसणीचा वापर नका करू, बारीक खिसणीचाच वापर करा, जेणेकरून पराठा फुटत नाही. आता हे खिसून झालं की यामध्ये आल्याचे तुकडे घालायचे, त्यानंतर चवीनुसार हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालायचे, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. त्यानंतर आता यामध्ये मसाले घालूयात. अर्धा चमचा लाल तिखट घालायचं, त्याच्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला, त्यानंतर 1 मोठा चमचा धने जिरे पूड.
त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा आणि अर्धा चमचा यामध्ये चाट मसाला घालायचा. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. चाट मसाल्यामुळे एकदम चटपटीत चव येते पराठ्यांना, म्हणून मी चाट मसाला घातलेला आहे. हे व्यवस्थित एकजीव करून झालं की लगोलग आता ह्याचे पराठे बनवायला घ्यायचे, नाहीतर मग ह्या मिश्रणाला पाणी सुटू शकतं. ठीक आहे, आता इथे कणिकसुद्धा छान मुरलेली आहे. आता यातून एक छोटे छोटे गोळे काढून घेऊयात. हातावरती एक गोळा घ्यायचा, हातावरती एकसारखा व्यवस्थित करून घ्यायचा मस्त अशा पद्धतीने. ओवा आणि कोथिंबीर घातल्यामुळे कणकेला एक खूप सुंदर चव येते, म्हणून अजिबातही स्किप करू नका. सुक्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा हा गोळा आणि मोदकाला जशी आपण पारी करतो अगदी तशीच पारी करायची. मध्यभाग थोडासा आपल्याला जाडसर ठेवायचा आहे, जेणेकरून पराठा फुटू नये आणि कडा आहेत ते आपल्याला पातळसर करून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने. आता हे थोडं थोडं स्टफिंग घ्यायचं आणि जेवढं बसेल तेवढं स्टफिंग ह्याच्यामध्ये आपल्याला या पारीमध्ये घालून घ्यायचं. ठीक आहे, त्याच्यानंतर आता सर्व कडा व्यवस्थित एकजीव करून घ्यायच्या. मिश्रण खालती दाबायचं थोडंसं आणि कड्या व्यवस्थित एकजीव करून घ्यायच्या, जुळवून घ्यायच्या. हे बघा अशा पद्धतीने मस्त. तर बघू शकाल इथे कडा व्यवस्थित एकजीव करून घेतलेले आहेत आणि हे जे आपलं आता वरचं टोक आहे व्यवस्थित आपल्याला हे सील करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता हा गोळा तयार करून झाला की सुक्या पिठामध्ये गव्हाच्या घोळवून घ्यायचा व्यवस्थित. त्यानंतर पोळपाटावरती ठेवायचा आणि थोडासा आपल्याला अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून मिश्रण बाहेर सुटून येऊ नये. आणि अलगद हाताने शक्य होईल तेवढा पातळ आपल्याला पराठा इथे लाटून तयार करायचा आहे. खूपही जाडसर नको आणि खूपही पातळसर नको. तर आता हा पराठा व्यवस्थित इथे मी लाटून घेते. तर बघू शकाल पराठा लाटून घेतला, अजिबातही स्टफिंग कुठूनही बाहेर आलेलं नाहीये. आता भाजायला घेऊयात. गॅसवरती तवा गरम होण्यासाठी ठेवला, यावरती हा पराठा व्यवस्थित घालून घेऊयात आणि थोडेसे आता बुडबुडे यायला लागले की हा पराठा उलटवून घेऊयात आणि थोडंसं या साईडने आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तुम्ही तुपाचा वापर केला, बटरचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे. आता ही साईडसुद्धा व्यवस्थित खरपूस आपण भाजून घेऊयात मस्त. आता पलटवून घेऊयात आणि या साईडने सुद्धा तेल व्यवस्थित सोडून घेऊयात मस्त. आता दोन्ही साईडने खरपूस हा पराठा व्यवस्थित आपल्याला मीडियम आचेवरती अलटून पलटून भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकाल रंग टेक्स्चर काय सुरेख आलेला आहे. तर हा पराठा भाजून झाला, प्लेटमध्ये एका काढून घेऊयात. मस्त अशा पद्धतीने सर्व पराठे इथे बनवून तयार करून घेतले आणि रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेला आहे. थंडीच्या दिवसामध्ये असे मस्त कोबीचे पराठे खायला अतिशय मजा येते. हा कोबीचा पराठा मी दह्यासोबत सर्व केलाय. तुम्ही लोणच्यासोबत खाऊ शकता, दह्यासोबत खाऊ शकता, लोण्यासोबत खाऊ शकता. जरूर अशा पद्धतीने करून बघा. तुम्हाला मी कट देखील करून दाखवते.
अगदी कट केल्यानंतर एकदम आतपर्यंत ह्याचं सारण गेलेलं आहे. मी तुम्हाला उघडून देखील दाखवते. मस्त, तर बघू शकाल इथे तुम्ही आतपर्यंत व्यवस्थित ह्याचं सारण गेलेलं आहे आणि काय सुंदर हा पराठा इथे बनवून आपला तयार झालेला आहे. वा, जबरदस्त. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.